AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील खामलोन येथील खुनाचा गुन्हा 12 तासात उघडकीस आणण्यात जायखेडा पोलिसांना यश आलं असून आरोपीला विधी संघर्षित बालक याला ताब्यात घेतलं आहे. नानूबाई सखाराम सस्ते, वयवर्ष 20, राहणार जलखेडा, तहसील राजपूर, जिल्हा बडवानी, राज्य मध्य प्रदेश ही बागलाण तालुक्यातील खामलोन येथील मंगल लक्ष्मीकांत धोडगे यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये मयत स्थितीत आढळल्यानं जायखेडा पोलीस स्टेशन अकस्मात मृत्यू नोंद दाखल करण्यात आली होती. पोलिसांनी सखोल तपास करण्यास सुरुवात केली असता मैतास डोक्यावर काहीतरी हत्यारानं मारून तसेच तिचा गळा दाबून खून करण्यात आला असल्याचं निष्पन्न झाल्यानं जायखेडा पोलीस स्टेशन इथं खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास करून मयत हीच मारहाण करणाऱ्या आरोपींबाबत माहिती प्राप्त होताच मयत हिचा दीर संशयित विधी संघर्षित बालक वयवर्ष 15 वर्ष 9 महिने, राहणार जलखेडा, तहसील राजपूर, जिल्हा बडवानी, राज्य मध्य प्रदेश यास ताब्यात घेतले. विधी संघर्षित बालक व साक्षीदार यांना सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता सदर गुन्हा हा विधी संघर्षित बालक यानं केल्याचे कबुली दिली असून सदरचा खून का केला याबाबत त्याच्याकडे सविस्तर तपास करण्यात येत असून पुढील तपास सुरू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे, पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पाटील, पोलीस हवालदार देविदास गोविंद, पोलीस हवालदार विनोद मोरे, पोलीस नाईक योगेश क्षीरसागर, पोलीस नाईक दिनेश जाधव, पोलीस शिपाई सागर शेवाळे, पोलीस शिपाई अरुण वनसे, पोलीस शिपाई अक्षय पाटील अशांनी वरील विधी संघर्षित बालक याच्याकडे कसून चौकशी करून सदर खुनाचा गुन्हा उघडकीस आणला आहे.